प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब.
खोपोली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित संवाद बैठक व पक्षप्रवेश सोहळा. कमाल पाटील व अनिसा सरफराज पटेल, मोहन केदार यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा हाती घेतला. खालापूर तालुक्याच्या राजकारणातील 25 ऑगस्ट हा दिन प्रशासन व नागरिक यांच्यामधील दुवा म्हणून राजकीय नेता व माजी लोकप्रतिनिधीमधून जनसमूहांच्या न्यायासाठी किती महत्त्वाचे असते ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निषेध आंदोलनातून पाहायला मिळाले. अशा प्रभावी कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून खोपोली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षनेते सुधाकर घारे, माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, मनीष यादव शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, महिला अध्यक्षा वैशाली जाधव, माजी नगरसेवक मंगेश दळवी व अन्य पक्ष संघटना नेते गणांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य पक्षप्रवेश सोहळा खोपोली लायन्स क्लबच्या सभागृहात पाहायला मिळाला.
आपण पूर्ण मतदारसंघामध्ये 3 महिन्यापासून गावभेट दौरा करतोय. गावभेट दौरा करत असताना कर्जत तालुका झाला, खालापूर तालुका झाला, त्यानंतर खऱ्या अर्थाने खोपोली शहरामध्ये आपण प्रत्येक वार्ड वाईज जाणार होतो, प्रत्येक प्रभाग वाईज जाणार होतो, परंतु आज आम्हाला लॉटरी लागली आणि आज कमालभाई आमच्या सोबत आले, म्हणून कमालभाई तुमच्या खऱ्या अर्थाने प्रवेशासाठी आम्ही बैठक ही सामुदायिक बैठक ठेवली आणि तुमचं स्वागत करण्याचं आम्ही पहिलं ठरवलं. कारण कमालभाई तुम्ही असाल, केळकर सर असतील, आमच्या अनिसाताई असेल, मोहन शेठ केदारे असतील, चंद्रकांत दादा पाटील असतील, हे सर्वांनी आमच्यासाठी खरंच लॉटरी आहे. आणि तुमच्यासारखे अनेक वर्ष या नगरपालिकेमध्ये, नगरपालिका परिसरामध्ये काम केलेली मंडळी आज आम्हाला तुमचं स्वागत करण्यासाठी जो योग मिळालेला आहे, मी खरंच आपल्याला मनापासून धन्यवाद देईन. आपण आमच्या सर्वांच्या विश्वासावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करताय. आपल्याला कधीच असं वाटणार नाही का आपण चुकीच्या ठिकाणी प्रवेश केलाय. आपला नेहमी मान सन्मान ठेवला जाईल, आपली नेहमी उंची योग्य ठिकाणी ठेवली जाईल, याची मात्र आम्ही खबरदारी घेऊ आणि आपण आपल्यावर विश्वास ठेवून जे जे आपल्या सोबत आले असतील त्यांना सुद्धा आपण खऱ्या अर्थाने सन्मानित करण्याचं काम करू.